घ्या केसावर भांडे, केसावर भांडे, घ्या केसावर भांडे. लय गोळ्या बायानं भरले माझ्या गाव तर कुठून जावं काही सुचत ना. घ्या केसावर भांडे. का हो ताई, या गावात इथून जाता येते का आत?
हो हो, जाता येते. काय आणलं तुम्ही? भांडे आणले का विकायले?
हो ना, हो ना, केस घेतो आम्ही, केसावर भांडे देतो. आणा ना केस असतील तर.
नाही ना, माझ्याकडं केस नाही, नाही तर घेऊन आली असती. मी इथे ठेवतच नसते घरात.
काहून ठेवायचे ना केस, किती महाग झाले, गोळा करायचे, मस्त भांडे येतात तिच्यावर.
हो, पण मला माहीतच नव्हतं ना भांडे बी येतात म्हणून. आता पुढच्या वारीनं ठेवेल मी. तुम्ही येसाल ना पुढच्या वारीनं, मग घेऊन जा माझ्या घरून.
बर बर बर, घेऊन जाईल ना. बरं, इथूनच जाते ना मग, समोर गावात रस्ता, जाते मग मी.
हो, इथूनच जा.
घ्या केसावर भांडे, केसावर भांडे, केसावर भांडे घ्या, केसावर भांडे. ओ भांड्यावाली बाई, थांबा थांबा थांबा. हो हो, थांबले ना मी. हो ना, मला तुमचा आवाज आला, म्हणलं तुम्ही काय आता आमच्या घरा लोक असतो टाईम होईल, म्हणून मी तुमच्या मागं आवाज देत देत आली, तर तुम्ही एकी पळायच लागल्या. नाही, पळायला नाही लागली, आता एक एक घर करो करो करोस तर उशीर होते ना. काय आहे तुमचं, काय होतं, केस होते का? हो, केस होते दर्शक. काय आहे तिच्यावर भांडे आहेत का? हो ना, केसावर भांडे आहेत ना आपल्याकडं सगळे प्रकारचे, ताट, वाटी, अजून चाळणी, पीठ चाळणी, चहा चाळणी, डब्बा, अजून सगळे सगळं जे लागेल ते आहे. आणा बरं केस आणा. हो ना, केस आहेत ना माझ्याजवळ, पण त्यांचे दाखवा ना मला भांडे, मला पडलं तर देईल मी केस. हो हो, भांडे बी आपल्याजवळ काय हलके फुलके नाही, जब्बर जब्बर आहेत मस्त. घ्या, दाखवते मी तुम्हाला. हात लावला का? हो हो, लावू लागते ना हात. माय बाई, एकाच हातानं नका धरू, दोन हातानं धरा ना, मग टोपला पडल ना, भारी येते, वजनदार आहे भांडे. बरं, जड नव्हतं ना ते. मला एखादा डब्बा दाखवा बरं, वावरात भाजी पोळी न्यायले. चांगला दाखवा, मोठाच्या मोठा. अव ते नको घेऊ भाजी पोळीचे, हे घे लंबाले, डाळी साई ठेवायला कामी येतात, मस्त धान्य ठेवायला कामी येतात, ते नको घेऊ. हो, येतात कामी, पण ना म्हणलं ते घ्या. बरं जाऊ द्या मग, द्या मग घेऊ आहे ना तुमच्याकडं, तो नाही म्हणता ना, द्या मग घेऊ. हो घे हो, पण आधी केस दाखव बाई. तो केस पाहिले मी आता, इतकू शकत आहेत ते, तर तिच्यात एवढा एवढा मोठा डब्बा येत नाही ना. दुसरं काय घे, एखादी बारीकशी प्लेट घे बरं. पाहू द्या बरं मला डब्बा हलका आहे का कसा आहे, वजनदार, पाहू द्या, माझ्याकडे द्या इकडं. हो पाय ना, पण त्या केसात बसतच नाही बाई एवढा डब्बा. हो, डब्बा तर चांगला आहे, द्यायला पाहिजे आता या बाईनं. डब्बा बरा आहे हो, देऊन द्या ना. येत नाही म्हणता, पण पैसे घ्या जरशी, 20-30 रुपये घ्या, देऊन द्या मला. अहो मी पैशानं भांडे नाही विकून राहिले, मी केसावर भांडे विकून राहिले. जाऊ द्या, देऊन द्या बरं एवढ्या बादशानं. मी तुम्हाला केस देते, 20 रुपये देते आणि 2-3 पोळ्या बी देते, देऊन द्या एवढ्या बादशानं. बरं तू म्हणती तर मग दे, मग पोळ्या दे जरशीक, चटणी बिटणी दे तिच्यावर आणि भाजी बी दे मला जरशीक. आता मी काय बवणी झाली नाही म्हणून द्यायला लागली मी तुला डब्बा. हो हो, देते. घ्या केसावर भांडे.
घ्या केसावर भांडे.
काकू, काय आहे तुमच्याजवळ हे?
भांडे आणले ना मी विकायला. जाय, केस असेल तर आण, तिच्यावर भांडे देते मी तुला.
बापरे, भांड्यावर केस देता का तुम्ही?
अरे भांडे नाही देत मी, केसावर भांडे देते.
थांबा तुम्ही इथं, मी लगेच कटिंग करून येतो आणि मग कटिंग करून आलो की लगेच त्या माणसाकडून केस घेतो आणि तुम्हाला देतो. थांबा इथं, कुठे जाऊ नका. आणि मला डब्बा पाहिजे शाळेत न्यायला. डब्बा द्या मला, मी कटिंग करून येतो तर.
ए पोरा, अरे तसे केस नाही घेत मी. मी कापेल केस नाही घेत. जाय इथून, जाय बरं, टाइम वाया नको घालू मला. निघ इथून.
ए पोरा, इथं काय करून राहिला रे? घरात बाय, बाहेर खेळू नको, घरात. इथं काय करायला इकडे भांडेवाली?
मला डब्बा पाहिजे ना शाळेत न्यायला, म्हणून मी डब्बा घेऊन राहिलो.
तर मग केस लागतात ना त्याला. ती बाई केसावर देते, पैसा नाही देत. तो बाप आणायला रे, तू रिकामी नको काम करू.
हाय का होत आहे केस? केस असतील तर आणा ना. मस्त भांडे आहे आपल्याजवळ, कढया, पेरणे, ताट, कोलपाट सगळं आहे. बारीक चिरीक मोठं पण आहे, बारीक चिरीक पण आहे. जे लागेल ते आणा असतील केस तर.
हो ना, माझ्या सुनानं बी केस जमा करून ठेवले, पण ती आता घरी नाही बाई, कुठं गेली का नो, मैत्रिणीच्या घरी. तर ती आल्यावर देईल मग मी तुम्हाला केस. मै आहेत मग ठेवेल, पण मै घेता का पहा बरं तुम्ही.
आता या म्हातारीचे केस धड काळे बी नाही, धड पांढरे बी नाही, दुसऱ्याच कलरचे नाही. याचे घेऊन का धंदा बंद करायचा का मला? नाही ना, तुमचे केस जरा वेगळ्याच कलरचे आहे, तर मला घ्यायला पुरत नाही. नाही, आमच्याकडं काळे केस जातात फक्त, कलरचे नाहीत ना जात.
पानं माझ्याजवळ मोठे केस झाले, एखादा काहीतरी द्या, छोटी प्लेट का द्या ना, पण घ्या माय केस.
नाही ना, घेतले असते, पण तुमचे ते कलरचे केस आहेत ना, ते जात नाहीत. मग घेऊन काय करू मी? जाऊ द्या, जाऊ द्या बरं मला.
घ्यायला लागत होते तुम्ही केस. हां, घ्या ना लगे.
नाही हो बाई, आम्हाला पुरत नाही ते, जाऊ द्या बरं मला.
जा मग, आता काय, आता मी कधी माझे केसच गोळा करणार नाही.
घ्या केसावर भांडे, घ्या केसावर भांडे.
कसे दिले भांडे?
केसावर, केसावर देतो आम्ही भांडे. आहेत का केस? असतील का ना मग दे दे भांडे, चांगले चांगले आहेत मस्त.
हो, केसावर आहेत, पण मग मला भांडे नाही पाहिजे ना, माझ्या घरातले मोठे भांडे झाले. केसावर पैसे देत असाल तर द्या मग.
नाही ना, केसावर पैसे नाही देत. भांडे घ्या भांडे. भांडे वाटलंच तर पाय खाली ठेवून जाडवाट भांडे.
अहो बाई, नाही, भांडे नाही पाहिजे ना. मी तुला काय म्हणलं, लय मोठे झाले भांडे. पैसे दे बाई, केसावर देत असेल तर, नाही तर राहू दे.
केस तर आणा तुम्ही एकदा, किती येतं पाहू द्या मला.
बरं बरं, थांबा मग, मी लगेच केस आणते. पण मग मला केसावर पैसेच लागतील बाई.
मला आधी केस पाहू दे, मग मी तुला देते ना. आपल्याकडे नवीन येईल कुकर पण येते, कुकर घे ना तू. हा, कुकर घे, जा आण पटकन केस.
बरं बरं, थांबतो इथेच.
आता याच्या हवाले देते मी कुकर करून. आता पैसे कुठे नाही येते तेवढे इथे द्यायला केसावर. घ्या केसावर भांडे, चला चला केसावर भांडेवाली. कधी त्या ते बाई, मला किती उशीर होऊन राहिला. चला हो बाई, चला लवकर.
अहो थांब ना, माय केस पाहायला उशीर लागते ना, कशात ठेवले कशात नाही, थांब जरशी.
अहो बाई, आधी काढून ठेवायचे ना मग. आता मला किती उशीर होऊन राहिला, आण लवकर.
हो हो, आणते आणते, सापडले, थांब.
बाई बाई, आली का वा? आणि इतकुशे केस पाहू दे इकडं आण. दे ना माझ्या हातात दे ना ते केस.
इतकुशा केसात तर वाटी बी नाही आहे, तितकुशा केस आणि म्हणते मला पैसे then, हे then, ते दे, काय नाही तितकुशा केसात.
अहो इतकुशे कुठे येते? लय मोठे आहेत ते. मी पाहिलं ना तो आता गोळामोळा केला आणि ते केस म्हणून बारीक दिसायला लागले. मला काय समजत नाही का? चल दे मोठा कुकर दे मला, नाही तर पैसे दे.
अहो ते मोजा म्हणून बारीक केले मी का ते अटकून केले का? बस होते तागड्यात म्हणून केले मी ते.
ते मला काही सांगू नको, मला मोठं कुकर दे, दे बरं पटकन.
अहो नाही येत बाई, घेतोय केस वापस घे बरं.
तू मला कुकर दे, नाही तर माझे केस गोळामोळा केले ते सारखे करून दे. दे लवकर वापस.
अरे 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 अवघडच आहे बाई. अहो बाई थांब, तू जसे पैसे दे मला 200 रुपये, केस घेते मी एवढे, 200 रुपये दे आणि मग तुला कुलक कर देते मी. जा हा, पैसे आण बरं, जा.
हो देते, मला कुकर दाखवा आधी तू.
ओ टोपला खाली धर, मला हात लाव लाव टोपल्याले, मग मी तुला दाखवते.
हो हो, धरू लागते. माय बाई मस्त आहे बा कुकर आहे. किती रुपये द्यायला लागतं म्हणजे 200 का? दे दे देते, मस्त आहे, जाडवाड आहे मस्त.
हो ना ताटवाडे, दे बरं, आण बरं पैसे लवकर. एखादी पोळी बिळी भाजी बिजी आणि एखादी दे.
हो हो थांब जशी कितीच मी आणते. पण मी भाजी केली नाही बाई, भाजी करत नाही मी, मीच दुसऱ्या नंदाच्या घरून आणते, माझ्या मैत्रिणीच्या घरून. आता पोळ्या आहेत, पोळ्या नेते का मग?
अहो पोळ्या नाही खायच्या मला, पोळ्या पोळ्या बिना भाजीची कशी पोळी खाऊ मी? काय पोळी भाजी असते तर चांगलं झालं असतं.
ना मग आता काय करते नाही तर?
जाऊ दे मग, एखादी चटणी बिटणी टाक्यावर आणि गुंडा बरं दोन पोळ्या.
बरं मग तुला चटणी देते मी तिच्यावर, मग काही 100 रुपये कमी होतात का? मग 100 द्यायला लागतात का तुला? तिच्यातले पोळ्याचे आता कट करून घ्यायला लागते ना.
नाही बाई, काय बाई हो तू, पोळ्याचे बी पैसे देते का? तशाच दे मला फुकट, भूक लागली मला, उपाशी आहे मी सकाळपासून. तशाच दे ना, तुला काही माणूस की बिनुस की आहे का नाही?
हा बरं बाई तशा नाही, पण तू 1 रुपया सोडत नाही ना, म्हणून मी म्हणलं मजाक करत आहे सोबत, म्हणून मजाक केली. नाही येरी शिळ्या पडतात त्या, कोण नाही खात त्या पोळ्याला नाही.
जा ना बाई, आण ना लवकर, मग मला घरी जायचंय, अजून चार पाच घरं राहिले ते करायचे. आता पाणी सांगितलं ना, आपा आबाळ आला का नाही?
हो पाणी सांगितले म्हणजे तेच आबाळ येले. थांब मी आणते लगेच, थांबतो.
हो आण, काल तर लय झाला बाई पाणी. आता त्याला छत्री बित्री असेल तर ते बी दे मग, एखाद्या बाजूने आली की तुला वापस देऊन देईल मी तुझी.
हो तुला देते मी छत्री, तिकडंच ठेवशील तू बी छत्री बी. कोणावर विश्वास ठेवा. नाही नाही छत्री नाही माझ्या घरी, अजून आणायचंच राहिलं या वर्षीच्या. मी आणते तुझे पैसे, थांब.
छत्री नाही का मग? जाऊ दे मग, जाऊ दे. जा आण लवकर बरं माझे पैसे बाई, किती वेळा सांगू हं माई, गप्पा आणून द्यायची तू.
हो ना आणा लागली ना मी बी, पण या कुकराची पन्नी दे ना. हो ते तसंच पॅक करून ठेवणं लागते ना मला, दे लवकर पन्नी याची.
अहो बाई पन्नी नाही माहित होता, घरची लावण्यात आले, आता का मी पन्नी बी सोबत ठेवू त्याच्या लावतोय. या गावात येऊन मग आता काही फायदाच झाला नाही, सगळ्या बाया पैसे केस नाही काय नाही, भांडे घेऊन गेले माझ्या जवळचे, तर दुसऱ्या बाजूने या गावात येतच नाही.
अहो द्यायची असती पन्नी, आता त्याला मळ बी लागते ना, ते पन्नी असली की लागत नाही मळ, जास्त भांडे द्यायचं काम नाही पडत, दे ना तेवढी.
अहो तुला नाही म्हणलं ना मी एकदा, तुला समजत नाही का व? किती वेळची टाइमपास करून राहिली, आभाळाला दे ना लवकर, मला जाऊ दे ना, मला लांब गाव आहे मग.
हो हो रागू नका रागू नका, लगेच आणते मी, थांबा.